विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ आज आपण तुळजापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे नेमकं काय झालं होतं प्रकरण आणि नेमकं काय आज आम्ही वर्षान वर्ष होतो तरी काच आज मी हा टेल पण शनिवारी कारण इथे आपलं जे इमानग्रस्त झालं त्याच्या ते दोनशे सत्तर जे लोक मेलेले एक आपल्याला रात्री कळाल्यामुळं मी आज हॉटेल पण त्या कारणामुळं त्या हॉटेल कारणामुळे पण ठेवल्यामुळे आज आम्ही घरी गेलो हॉटेल आहे खाली तिथं गेल्यानंतर आज जीवन बसल्यानंतर परत आज अजून दोन दोघा येऊन तोडफोड अजून चालू केली आज मग आम्हाला जात जात एक मोटरसायकल मालक जावा तोडफोड अजून चालू केली आज बी अजून सहा येणार फोडले माझे मग अजून जीवा मारण्याची धमकी चालू आहे आमच्या पशीच का की हॉटेल बाकी शिरवाला का दिसायला कष्ट करून पुढे चालल्यामुळं या कशामुळं ते आम्हाला काय नाही आमची एक मागणी घ्यायची कटोरी कटोर कारवाई करून तेच तरी केलेली घेतलेली आहे आणि आपण फोन लावले पोलीस गाडी आलेली आहे भरपूर सहकार्य झालेलं तर काही नाही आपलं फोन लावलेल्या गाडी आलेली आहे गाडी आलेली तर आरोपी आणलेले आरोपी घेऊन आलेले त्याचं काही नाही साथ दिलेले आहे पोलिसांनी आपल्याला पण असं का व्हायला लागलं म्हणून कठोर कारवाई करून त्यांना चांगली शिक्षा द्यावी हीच मागणी आणि परिषदेनं आमच्यावर लक्ष ठेवून राहावं आज आमच्या जीवाला धोका निर्माण झाल्या आहे झाले अंदाजे नुकसान किती रुपयाचं झालेलं आहे आज वीस एक हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे दुसरी घटना अशी हा दुसरी घटना आप, आठवडे ले। आपल्याच हॉटेलला हो टार्गेट का केलं जात आहे तीच म्हणतो मी हॉटेल बाकी शिरीला टार्गेट का केलं जातं तीच काढा नाही मला आम्ही नवरा बाबा त्याचं पूर्ण आज खायला लागलो करून तर खात आज आम्ही आज कष्ट करून खाता आम्ही भरपूर आज सकाळी सहा वाजता उठतो दहा वाजता हॉटेल बंद केलं तरी आम्हाला सगळं गोळा करून घरी जायला एक वाजते तवजा होतो आम्ही आहे तरी इतके कष्ट करून सगळे सोडून आमच्यावरच फक्त सात विचार काम आम्ही परशेदारा लयजामे गेल्या म्हणतो आमचा इमान लागतो त्याच्यावर कठोर एक कठोर कारवाई करून जरा परशे जाण आमच्यावर लक्ष द्यावं हेच आमची मागणी आरोपी कोण आहे ते काय आहे याबाबत काय माहिती आरोपी आज पकडून दिले रेड हँड पकडले दिसली दिसले तिथंच होते आरोपी तिथं शेंड होते कुठले आहेत काय आरोपी काय माहिती एक तुळजापूरचा आहे म्हणता एक बाहेरचं कोण माहिती राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा